नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सारंग देवरे, छत्रपती Sambhajinagar आणि आज आपण ऐकूयात खांद्यांच्या व्याधीबद्दल. एक रफली जसं मागच्या तुम्ही क्लिपमध्ये किंवा मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की ओपीडीमध्ये पेशंट अनेक पेशंट येतात जे खांदे सटकून असतात, उजवा डावा not necessary की कुठला प्रॉमिनंट असेल किंवा उजवा जो हाताने लिहितो व्यक्ती त्याचा उजवा सटकला पाहिजे किंवा डावा सटकला पाहिजे. याची सुरुवात कधीतरी कमी वयात झालेली असते आणि मग ते सांधा सटकण्याची जी फ्रिक्वेन्सी ती वाढत जाते. डॉक्टर अगदीच कधीतरी पूर्वी खूप कष्टाचं झालं, खूप असं अवघड काम केलं ज्याच्यात हात वरच्या बाजूने आणि मागे गेला त्याच वेळी सटकायचा. आता सहज कोणाला जोरात चापट जरी मारली किंवा मी बसमध्ये उभं आहे, हँडल पकडलेला, बसचा गटका खाल्ला आणि सांधा बाहेर आला, अशी व्यक्ती येतात. हे रिपीटेड जी फ्रिक्वेन्सी वाढत जाते आणि प्रत्येक फ्रिक्वेन्सी सोबत रुग्णाचं पेन पण कमी होत जातं. त्याची दवाखान्यातून बसवण्याची जी चान्सेस असतात किंवा जी प्रमाण असतं ते सुद्धा कमी कमी होत जातात. त्याचं कारण दोन, एक बेसिकली सॉफ्ट टिश्यू जो टेअर येतो वाढत जातो, त्याच्यामुळे सांधा सहज बाहेर येतो आणि तितकाच तो सहजतेने परत पण जातो. आणि दुसरा बोन लॉस, रिपीटेड सबलक्सेशन्स किंवा डिस्लोकेशन्समुळे ग्लिनॉइडचा बोन लॉस होत जातो. तो बोन लॉस जितका जास्त होईल तितका तो खांदा तिथं परत जागेवर जरी आला तरी अस्थिर असण्याची शक्यता वाढत जाते. जेवढा खांदा अस्थिर राहील तितका तो परत परत छोट्या एपिसोड्समध्ये डिस्लोकेट होण्याचे प्रमाण त्याचं वाढत जातं. Soft tissue Bankart, bony Bankart, bone loss, Hill Sachs lesion हे असे काही मेडिसिन टर्मिनॉलॉजीज आहेत ज्या डॉक्टर साधारणपणे तुम्हाला तपासून तुमचं सिटी स्कॅन किंवा एम आर आय बघून तुम्हाला हे निदान करतील. मग ते बघून सर्वसाधारणपणे तो बोन लॉस किती आहे, तो बोन लॉस साधारणपणे वेगवेगळे प्रमाण असतात. तेरा पूर्वी अठरा टक्के होता, आता हळूहळू कमी कमी होतो ते तेरा टक्क्यापर्यंत आलाय. ग्लेनॉइड नावाची जी आपली प्लेट असते ज्याच्यावर हे शोल्डर बोन आपलं मूव्ह होत असतं, ती जर प्लेटचा बोन लॉस वाढत गेला तर मग बेसिकली त्या ठिकाणी बोनी प्रोसिजर वाढण्याची शक्यता कमी होत जाते. म्हणजेच काय, तर दुर्बिणीने ते पूर्ववत पहिल्यासारखं होण्याची शक्यता कमी कमी होत जाते, ती शक्यता मावळत जाते. एक आर्थ्रोस्कोपिक बंकार्ट रिपेअर नावाची खूप सुंदर ऑर्थोपेडिक प्रोसिजर आहे जी त्यातल्या निशात असलेल्या सर्वसाधारणपणे निष्णात असलेल्या डॉक्टरांना ती सुंदरताने जमते आणि with good hands and at good place the surgery done, it comes out with miraculous आणि वंडरफुल रिझल्ट. त्या ठिकाणी पेशंटचे परत आम्हाला प्रश्न असतात की डॉक्टर मला परत बॅडमिंटन खेळता येईल का, मला टेनिस खेळता येईल का, मला क्रिकेट खेळता येईल का, आणि त्याचं निश्चित उत्तर हो असतं जर ते योग्य पद्धतीने झालेले तर. जर ते डाऊटफुल प्रोसिजर असेल किंवा बेसिकली टेअर खूप मोठा असेल तर त्यात रिकव्हरी पिरियड तितका मोठा असतो आणि पेशंटचं एक्सटर्नल रोटेशन आणि अबडक्शन तितकं मार्जिनलाइज किंवा कॉम्प्रोमाइज होतात. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिले go to appropriate place, appropriate time. कुठलंही दुखणं अंगावर काढू नका. वेळीच डॉक्टरने सांगितलं जर असेल तर तत्काळ आपण एम आर आय करून घ्यायचा, त्याच्याने आपला प्रॉब्लेम हंड्रेड पर्सेंट क्वांटिफाय होतो आणि त्याचं निदान निश्चिती होतं, त्याचं प्रमाणाचं निश्चिती होते आणि त्यानुसार त्याचं एक इलाजाचं स्वरूप डॉक्टर तुम्हाला तसं सांगतील. आता हा झाला बंकाटचा विषय. एक सर्वस्वी साधारणपणे चाळीशीच्या किंवा पुढ पन्नाशीच्या पुढच्या काही लोक आहेत तर डॉक्टर आता हात दुखायला लागलाय, पूर्वी दुखत नव्हता, अगदी सहज वरची दाराची जरी कडी लावायला गेलो तरी खांदा चमकतो. तो काय प्रकार असतो तर रफली साधारणपणे period of decades repeated over use किंवा रिपीटेड ओव्हर यूज मध्ये खास करून जो आपला डॉमिनंट हँड असतो, म्हणजे ज्या हाताने आपण लिहितो आणि खातो, तर डॉमिनंट हँडला एक ॲक्रोमियन स्पर तयार व्हायला लागतो. तिथे एक हाड असतं जे हाडाला हळूहळू खाली, जसं आपण ऐकतो की बऱ्याच जणांना टाचेचं हाड वाढलंय, तसं तिथं ॲक्रोमियनचं हाड वाढायला लागतं आणि त्या हाडाला बेसिकली अबडक्शन आणि फॉरवर्ड फ्लेक्शन ह्या दोन ॲक्टिव्हिटीजमध्ये तुम्हाला तो विशिष्ट पद्धतीने दोन हाडांच्या मध्ये त्या पडद्याला चिमटी बसून तिथे वेदना होतात आणि हळूहळू ते वेदनेचं रूपांतर सुजेत होतं, सुजेचं रूपांतर पडदा क्षीण होण्यात जातं. आणि एक काहीतरी छोटासा प्रसंग येतो जिथे साधारणपणे चालताना जोरात गाडीला झटका बसला, मी पडून गेलो, चालता चालता कुत्र्याने एकदम चेन ओढली आणि माझा खांद्याला झटका बसला, अशा परिस्थितीत तो पडदा फाटतो आणि मग तिथून पुढे पेशंट्सला स्लीपलेस नाईट्स येतात. स्लीपलेस नाईट्स म्हणजे काय की दिवसा तो ॲटलिस्ट ग्रॅव्हिटीने सात आठ किलोचं जे काही वजन असतं हाताचं, त्यानुसार तो वरच्या हाडापासून तो पडदा खाली अं, काही अंतरावर असतो, त्यामुळे झीज किंवा दुखणं हा प्रकार कमी असतो. पण no sooner you sleep and the gravity is eliminated, त्यावेळी हे पेशंट मग रात्रभर असा खांदा धरून बसतात. खास करून senior citizens, it is very common for them. रात्रीतनं उठतात, कुठेतरी टेकू घेऊन बसतात आणि रात्रीतनं हात दाबत बसतात. याच्याबद्दल आपण सविस्तर पुढच्या व्हिडिओत ऐकूया.